सेवा की बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट गजेट 1920 लुतार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला या मोर्चेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आपला दोन समाज आहे

मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याचं मराठवाडा मुक्त दिन म्हणून साजरा कारण हा या मराठवाड्यावर सर्व कायदे तमकाली आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदल त्या काळात आज मला आपल्याला एवढं सांगायचं का। मी महाराष्ट्र सरकारच्या आधार कुठल्याही मोठीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आभार मानन साठी ढोकून कारण ते आत्ता झालंय हे करत असताना राज्याला गॅजेट प्रमाणाता समाजाला आरक्षण केंद्राबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे च आरक्षण देण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हा मी आपल्याला विश्वास समाजाला एस टी आहे राजस्थानात एस टी कालकुटे साहेब आम्ही सुद्धा एस टी मग कर्नाटकमध्ये राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यांमध्ये या बहुमती समाजाला आरक्षेचं आरक्षण असेल महाराष्ट्र सरकार या बाबतीत विचार करेल आघा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत नारा माझ्यासारखा नशिबावान किती आहे राजे मंत्री असतो तर या मोर्चाला येता

पूर्वीचे एस टी आपण नव्या होणारे एस टी याचा कसा वेळ घालायचा याने अभ्यास घेत करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या, या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा जरा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोमाती समाजाला आपल्याला सांगायची गरज

म्हणून आज मी एवढंच सांगेल की हा ना थांबणार नाही जोपर्यंत केश मिळत नाही आणि सरकारला ना सुद्धा आम्ही या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सहभाग आणि हे लढा अतिउत्तमपणे जावाचा Kemal Gelin Gelin